आणि इच्छा म्हणे पितामह भीष्माचार्याची मरणाची इच्छा करतात. आपलं काय मरायचंय सगळ्याला, पण ज्या दिवशी मी मरल ना बाबा तेव्हा सुद्धा एवढा समाज नसून मी तेरा वर्ष घातली पार मारतात. पण एक बैलाच्या रूपाला जन्माला येऊन हा समाज जोडणं ही सोपी गोष्ट आहे का? म्हणून या मण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही. या मण्यासाठी एक कविता म्हणतो बघा. मी आतापर्यंत माझा युट्यूबला कार्यक्रम आहे का, फेसबुकला आहे का, अजून एक शब्द गायन केलेला नाही. मी रोज कीर्तन करतो पण रामकृष्ण हरी स्वरात म्हणत नाही, त्याच्यामुळे मी गायन करत नाही. सगळ्या समाजाला माहिती, आज खेड तालुक्याला माहिती आहे, पण अजून बऱ्याच तालुक्यातली माणसं असते. मी आतापर्यंत गायलं नाही, पण माझ्या मनासाठी गाणार आहे. ते चांगलं वाटेल न वाटेल मला माहिती नाही, पण त्यातले ते शब्द लय गोड आहे. बाबांनो, या जवळेकर परिवारानं शान दाखवून दिली. त्यांच्याकडे हिरा नावाचं बैल आहे, त्यांच्याकडे पहिला मोरा आहे अजून वीस बावीस वर्ष. पहिला पायरी घाटात जर मोरा आला जवळेकरांचा बास. आता जुगलबंदी आल्या, पहिले एकतीशी बारी होती, मी लहान असताना बारी पाहिली. दादा मोरा आला का सगळा घाटच उभा राहायचा, आज मान्याला राहतो तसा. पण अजूनही त्यांना तो मोरा बैल विकला, ही खासियत आहे. आणि तर बऱ्याच शेतकऱ्याकडे बैल झाली. मी सुद्धा गाडा मालक आहे, पण पैसे आलं का लगेच विकितो. का उपयोग आहे? मी बोलतोय, यानं सहन केलंय, सांभाळ सोपा नाही हो. अरे माणूस म्हातारा झाला तर कंटाळा येतोय. परिमळ गेली या ओस फुलं देठी आणि आयुष्या शेवटी देत यायचा. अरे फुलाचा सुगंध गेला टाकून देतात, सुकलेलं फुल कुणी जवळ ठेवत नाही. म्हातारा माणूस सुद्धा लेकरं जवळ ठेवत नाही, पण म्हातारी बैल सांभाळले परिवारानं, हा मोठेपणा आहे त्यांचा. तुम्हाला सांगू, अरे शेतकरी दादा हो, ज्या वेळेला आपला बैल आपल्या शेतात राबतो, आयुष्यभर कष्ट करतो, आणि ज्या वेळेला कोणाचाही असू द्या, आणि रडता रडता परिवाराला काय देतो मग? त्याचं एकच मागणं आहे हो, पशु लय प्रेम करतात आपल्यावर. जर आपण बैल विकला ना, कधी दुसऱ्याच्या हातात बैल जाऊ द्या. अरे दुसऱ्याच्या हातात गेलेला बैल काय म्हणतो मगा? मला शब्दातून सांगायचंय, माझ्या आवाजाकडे नका लक्ष देऊ, शब्दांकडे लक्ष द्या. जाता जाता तो बैल म्हणतो, अरे दादा, ए शेतकरी दादा, आयुष्य तुझ्या घरात घातलं, आयुष्यभर तुझं कष्ट जोपासलं, आता मी म्हातारा झालोय, आता मला मोकलू नकोस. त्याची किती गोड प्रार्थना आहे बघा ना. अरे तुझ्या शेतात राबून माझी सरली हाया, आता मला उतार वयात. ए दादा, हयात भर तुझ्या शेतात काम केलं, आता मी म्हातारा झालो, या उतार वयात तुम्हाला मोकलू नको बरं. अरे नाही ओढवत राजा चार पाऊल नांगर, नको बोलू सवंगाळ, नको म्हणूस डंगर. वय झाल्यावर माणूस शिवी फटकारतो. तो बैल शेतकऱ्याला विनंती करतो, दादा ए दादा, माझ्या आईनं उमेदीत तू गाईली सवोवी, आता चाबका सारखी नको फटकारू शिवी. अरे माझा गाल बायाशीन तू चारलासी गुळ, कधी घातली सझुल कधी घातली माळ. तो बैल म्हणतो, दादा अरे पोळ्याचा सण आला, माझा शिनबाग जायचा, तू रोज डॉक्टर करायचा, पोळ्याच्या सणाला तू गुळ नैवेद्य पोळीचा नैवेद्य चारायचा, एवढं प्रेम केलं मग आता का मोकलतो रे? काय गोड विनंती हो. त्याची शेवटची विनंती राहते, शेतकरी दादा, ए शेतकरी दादा, अरे अशा गोड आठवणीचे मी करीन रवत, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित, अरे मेल्यावर एकदा पुन्हा तुझे ठाई रुजू दे, माझ्या कातडीचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. मेल्यावर सुद्धा माझ्या कातडीचे जोडे कर तुला म्हणतो. मग एवढा बैल जर आपल्यावर प्रेम करत असेल तर आपण विकावं का बैल? म्हणून माझ्या शेतकरी मित्रांनो, आपल्याच्यानं तेवढी जोपासना. अरे माझ्या का असता तर मी आणूनच बांधला असता, खायला तरी मिळेल, कवळ्यानं माले कवळ्यानं आपण चारच ताटच हारितो बघा. हा अरे या परिवाराचा शब्द नाही मला बोलाय. त्यांच्या घरी आलो, मालक बरं का, मला पहिला फोन आला प्रवचनाचा, मला पहिला फोन आला प- पवारांचा बरं का. जेव्हा फोन आला ना प्रवचनाला, मी हो म्हणलं. आणि प्रवचनाला हो म्हणल्यावर चेअरमन आठ दिवस मला सातत्यानं फोन येत राहिले. फोन आल्याबद्दल मला काहीच वाईट नाही वाटलं, धन्यवाद. सातत्यानं मला फोन येत राहिले, याचं कारण एवढंच होतं का प्रत्येकाला सांगायचं होतं मन्याबरोबर माझा मस्तक आहे. पण बाबांनो, बरेच लोक मला म्हणले, महाराज आम्ही झेडपी लढवली पण एवढे बॅनर नाही लागले. बघा, नेत्याचे बॅनर नाही लागले पण आमच्या मन्याचे लागले. आणि मन्याचे लागले, त्यानं जवळकराचं नाव मोठं केलं, तालुक्याचं नाव मोठं केलं, आणि जाता जाता एका गरीब शेतकऱ्याच्या पोराचं बी नाव मोठं केलं. मी त्याचे पांग कसे फेडेल? मरेपर्यंत manya माझ्या डोक्यातून जायचा नाही. मला त्या भावना नाही प्रकट करता आल्या, जेवढं मला बोलायचं होतं तेवढं नाही बोलता आलं. पण मी घरी गेल्यावर गोधडी डोक्यावर घेणार आणि उशी भिजेपर्यंत माझ्या मन्यासाठी रडणार, तेव्हा माझं मन मोकळं होईल. दादा मन्याचं कौतुक करायला शब्दच नाही हो. या परिवारानं शेवटपर्यंत त्याला चांगला सांभाळला. आणि तुम्हाला एक सांगू, बरं झालं मन्याचं हलतं चालतं जाणं झालं. तुम्ही मला महाराज असं का म्हणता? अरे manya दिवच्या घाटात झोपला. बघा मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आधी चार दिवसापूर्वी सांडवली झोपला, तीन दिवस घाटाचा राजानं आतून बारी केली त्यानं. पण देहू गावात झोपला, म्हणे आजारी होतो. आतून आपल्याला काय कळतं प्राण्याचं? manya अर्ध्या घाटात गेला आणि मन्याला असं बारी एक दोन मिलीने गेली. बाबा जवळेकर परिवारानं ठरवलं बैल आजारी असेल, रक्ष बाबा म्हणजे झुपायचा नाही बैल आता. पण त्यांना निर्णय घेतला आणि बैलानं सुद्धा निर्णय घेतला. बैलाची शेवटची इच्छा राहिली होती, मला सेलिब्रिटी व्हायचंय. अरे लग्न कार्यात अनेक नेते आलेले पाहिले, हिरो हिरोईन आलेल्या पाहिल्या. मी म्हणतो जर manya राहिला असताना मला चांगली कल्पना सुचली होती, खेडची दही अंडी फोडाय मन्याच आणला असता.
हा हिरो हिरोईनची काय गरज आहे? आज लग्नाचा येऊन गेला, फक्त दही हंडी फोडायचं राहून गेला. या काय माझ्या भावना आहेत. म्हणून दादा या सगळ्या भावना त्याच्या चरणाशी विलीन करतो. माझ्यापेक्षा अनेक गाड्या मालक बोलण्यासाठी उपस्थित आहे. मी काही चुकला असलं, एखादा शब्द कडक गेला असला, दिलगिरी व्यक्त करतो. जे चांगलं मनाबद्दल बोललं असेल ना ते प्रत्येकाने घरी घेऊन जा, जतन करा, चिंतन करा, मनन करा. परमेश्वर परमात्मा सगळ्यांचं कल्याण करू. रोज सकाळी उठलं का देवाची पूजा करा, कपाळाला गंध लावा, गळ्यात तुळशीची माळ घाला, आषाढी कार्तिकीची वारी करा, देव देव धर्मासाठी जीवन जगा, परोपकार करा, तीर्थयात्रा करा, दान धर्म करा. कोणाचं चांगलं करता आलं नाही करू नका, कोणाचं वाईट मात्र करू नका. याच्यातच सगळं श्रेय. जीवन किती जगायचं? एका बैलाच्या रूपामध्ये आलेला manya पण माणसाला जोडता येणार नाही एवढी माणसं जोडून गेला. ही त्याची कीर्ती चंद्र सूर्य असेपर्यंत दिगंतच राहील. त्याच्या चरणात प्रार्थना करतो आणि हे परमेश्वरा, आमच्या मन्याला अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली आहे, चरणाशी विलीन करून घे आणि या मन्याच्या रूपामध्ये या जवळेकर परिवाराच्या दावणीला पुन्हा एकदा manya दे. बरं का अमोलदादा पवार, आपल्या सर्वांच्या वतीनं मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली देऊन सेवेला पूर्णविराम. विठ्ठल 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 विठ्ठल.